नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कापसाचा भाव शंभर टक्के होणार साडेआठ हजार पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव शंभर टक्के होणार साडेआठ हजार पार. पण मोदी सरकारमुळे आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात मोदी सरकारमुळे कापसाचा भाव शंभर टक्के होणार साडेआठ हजार पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव शंभर टक्के होणार साडेआठ हजार पार. पण मोदी सरकारमुळे आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात भविष्यात कापसाचा भाव शंभर टक्के होणार साडेआठ हजार भाव. म्हणजे मोदी सरकार भविष्यातील कापसाच्या भावातील तेजीसाठी कारणीभूत ठरणार आहे. आणि भविष्यात मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारात जर कापसाचा भाव साडेआठ हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको. पण मोदी सरकारचे असे कोणते निर्णय असणार की ज्या निर्णयांमुळे आता भविष्यात कापसाचा भाव हा देशांतर्गत बाजारात शंभर टक्के होणार साडेआठ हजार पार. चला बघूयात.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव हा आपल्याला सात हजार दोनशे ते सात हजार नऊशेच्या दरम्यान दिसतोय. मित्रांनो, नुकताच मोदी सरकारने एक निर्णय घेतला की कच्चं खाद्यतेल, ज्याच्यामध्ये कच्चं पाम तेल, कच्चं सोयाबीन तेल आणि कच्चं सूर्यफूल तेल यांची आयात जी होती मित्रांनो, ती आयात वीस टक्के आयात शुल्कासह करण्यात येणार आहे. म्हणजे मोदी सरकारने कच्च्या खाद्यतेलावरचं आयात शुल्क वाढवलं, याचा फायदा सोयाबीनला होणार. या ठिकाणी लक्षात घ्या, तुम्ही म्हणाल सर आपण कापसाबद्दल बोलतोय, तुम्ही विसरलात का? नाही विसरलो. लक्षात घ्या मित्रांनो, आपण एक गोष्ट लक्षात ठेवली की कापूस ज्यावेळेस आपण विक्री करतो त्यावेळेस त्या कापसातून काय काय निघते. लक्षात घ्या मित्रांनो, त्या कापसातून आपल्याला रुई बाजूला निघताना दिसते. आणि त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी कापसामध्ये जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी कापसाचं बीज बाहेर निघते, ज्या कापसाच्या बीजातून मित्रांनो प्रोसेस केल्यानंतर भविष्यात सरकी पेंड निघते, सरकी तेल निघते. लक्षात घ्या मित्रांनो, भारत सरकारने सोयाबीन तेल, भारत सरकारने पाम तेल, भारत सरकारने सूर्यफूल जे तेल जे की कच्चं होतं त्याला आयात जी केली जायची तर मित्रांनो ती वीस टक्क्यानं वाढवली. यामुळे आपल्याला सोयाबीनला फायदा होईल, यामुळे सूर्यफुलाला फायदा होईल, यामुळे मित्रांनो पाम तेलाला फायदा होईल. पण याचा फायदा शंभर टक्के मित्रांनो या ठिकाणी कापसालाही होणार. कसा ते सांगतो. बघा मित्रांनो, सोयाबीन तेल जर आयात महाग झाली तर आपोआप या ठिकाणी सरकी तेल महागणार, सरकी तेल महागणार म्हणजे सरकी पेंड महागणार, सरकी पेंड महागणार म्हणजे मित्रांनो आपोआप कापूस महागणार. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, या कारणामुळे भविष्यात कापसाच्या भावात प्रचंड तेजी येणार आणि कापसाचा भाव हा शंभर टक्के होणार साडेआठ हजार पार. लक्षात आलं का मित्रांनो की मोदी सरकारनं कच्चं खाद्यतेल आयात शुल्क वाढवलं, याचा फायदा फक्त सोयाबीनला होणार नाही, याचा फायदा कापसाला सुद्धा होणार. आणि यामुळे भविष्यात जर आपल्याला डिसेंबर महिन्यापर्यंत कापसाचा भाव साडेआठ हजार पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. पण साडेआठ हजारापर्यंत पोहोचला, पुन्हा म्हणताल की दहा होईल बारा होईल, असं काय होत नसतंय. जे फंडामेंटल्स आहेत मी तुम्हाला सांगितले, साडेआठ हजारापर्यंत गेलं तर चुपचाप तिथं पन्नास टक्के कापूस आपल्याला दिवाळीच्या नंतर विकून टाकायचा आहे. तर मित्रांनो, ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारमुळे भविष्यात कापसाचा भाव शंभर टक्के होणार साडेआठ हजार पार. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा भाव, याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.